नाही, हा विषय गंभीर आहे. उद्या जर हे ग्रामस्थ कोर्टात गेले तर पूर्ण इलेक्शनला स्थगिती येईल. तुम्ही समजत का नाही? हा, नाही, आता कसं आहे की जर त्यांचं असं म्हणणं आहे, जर गावं पूर्वी आमची दाखवलीच नव्हती आणि आम्ही ऑब्जेक्शन घेतलं, पण अचानक मग ती दाखवली गेली, असंच त्यांचं म्हणणं आहे. बरोबर आहे.
vasaivirar शहर महानगरपालिका हद्दीतील एकोणतीस गावांचा मुद्दा पुन्हा एकदा जोर धरू लागला आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या गुरुवारी झालेल्या विरार येथील लोक दरबारात एकोणतीस गावांचा मुद्दा पुन्हा चर्चेला आलेला आहे. काँग्रेसचे नेते विजय पाटील यांनी एकोणतीस गावासंदर्भात लोकदरबारात अर्ज दाखल केला होता. यावेळी बोलताना विजय पाटील यांनी अधिकाऱ्यांच्या चुकीच्या निर्णयामुळे एकोणतीस गावांबाबत येथील ग्रामस्थांची दिशाभूल झाल्याचे निदर्शनास आणून दिले. तत्कालीन आयुक्त अनिलकुमार पवार यांनी गावांबाबत शासनाला चुकीची माहिती देऊन येथील गावकऱ्यांची दिशाभूल केली आहे असे सांगून याविषयी आम्ही कायदेशीर लढा देत असल्याचे सांगितलं. यावेळी मंत्री प्रताप सरनाईक यांनी एकोणतीस गावांचा विषय जर कोर्टात गेला तर महापालिका निवडणुकीला स्थगिती मिळू शकते, त्यामुळे याविषयी योग्य निर्णय घेणे गरजेचे असल्याचे अधिकाऱ्यांना सांगितले.
आता महानगरपालिकेत एकोणतीस ग्रामपंचायती मध्ये तेरा ग्रामपंचायत पेसा आहेत. स्टेट गव्हर्नमेंट पेसा ग्रामपंचायत हात लावू शकत नाही, ते राष्ट्रपतीकडे जावं लागतं, संसदमधनं पास करावं लागतं. पेसा ग्रामपंचायत घेऊन सुद्धा राजपत्र काढले नाही, याचं पण ऑब्जेक्शन आहे. साहेब, मी कधीच जनता दरबार येत नाही, पण तुम्ही आहेत, शिंदे साहेब आहेत, आपले जवळचे आहेत आणि ग्राउंड लेवलचे आलेले आहेत, म्हणून मी न्याय मागायला आलो. काल आम्ही हेअरिंग झालं आमचं, आमचं एकदम बेकायदेशीर आहे साहेब.
नाही, माझं काय म्हणणं आहे, बघा, ऐका जरा, त्यांचं जे म्हणणं आहे, आता निवडणुकीचं महा महानगरपालिकेचे वॉर्ड रचना तुम्ही कधी निश्चित केली?
नाही, सजेशन ऑफ निश्चित आहे.
बरोबर आहे, परंतु महापालिकेनं जेव्हा सजेशन ऑब्जेक्शन तुम्ही कधी घेतलं?
आता दिलं ना जेव्हा होतं तेव्हा काल
हा, नाही, तुम्ही ते तुम्ही तेरा तारीख बोललात.
नाही नाही जिल्हा परिषद जिल्हा जिल्हाधिकारी काढलं तेव्हा ऑगस्ट सातला दिला आम्ही, हेअरिंग झालं आणि अकराला निर्णय द्यायचा होता,
जरा या हो थोडस, या देसाई साहेब.
अकराला निर्णय द्यायचा होता, तो थांबवला.
नाही, हा विषय गंभीर आहे. उद्या जर हे ग्रामस्थ कोर्टात गेले तर पूर्ण इलेक्शनला स्थगिती येईल. तुम्ही समजत का नाही?
हा, नाही, आता कसं आहे की जर त्यांचं असं म्हणणं आहे, जर गावं पूर्वी आमची दाखवलीच नव्हती आणि आम्ही ऑब्जेक्शन घेतलं, पण अचानक मग ती दाखवली गेली, असंच त्यांचं म्हणणं आहे.
हा, पत्र काढून
बरोबर आहे. आता दुसरं असं आहे की आता शासनाच्या तुम्ही निदर्शनास आलं की मला माहित नाही, पण ती म्हणजे तो नियम पण मला माहित नाही की साची गावाचा तो काय प्रकार आहे एकोणतीस नाही, ही पेशा पेसा म्हणजे कुठल्या याच्यात? अच्छा, मग आता मला एक गोष्ट सांगा की राज्य म्हणजे जर असे काही कायद्यामध्ये तरतूद असेल आणि राज्य सरकारलाच ते अधिकार नसेल आणि तुमच्या चुकांमुळे ती गावं आता महापालिकेमध्ये समाविष्ट झाली असेल, उद्या जर ही मंडळी कोर्टात गेली तर ते कोर्टामध्ये लगेच त्यांना स्टे मिळेल ना? मग हा हा मी काय करतो, हा विषय ना,
साहेब, एक एक साहेब, एक एक मिनिट, एक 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 पाच मिनिट.
मला
आम्ही कशाला तुम्ही असताना कोर्टात गेलो ते आम्हालाच गैरफायदा वाटत साहेब. जेकेम बेकायदेशीर की नाही बोल साहेब,
ठीक आहे, तुम्ही काय करा, शिंदे साहेबांच्या नावाने एक निवेदन द्या, जे दिलं असेल तुम्ही आधी त्याची कॉपी मला द्या, मी मी मला द्या कॉपी, मला नव्हती दिली, मला द्या कॉपी, मी शिंदे साहेबांशी मी आणि नवीन प्रभू बोलतो.
शुअर आता ह्यांनी कबूल दिली की गाव बाहेर होती, त्यांना पत्र दिले, पैसाची पत्र दिली, आम्ही आयुक्तावरती कंटेम्प्ट पण केलं.